चांगेफळ बुद्रुकमध्ये श्री केशवराव महाराज पुण्यतिथी उत्सव उत्साहात संपन्न. संग्रामपूर तालुक्यातील चांगेफळ बुद्रुक येथे श्री केशवराज महाराजांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात व भक्तिभावात साजरी करण्यात आली. पंधरा नोव्हेंबर ते बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आठ दिवस चाललेल्या या उत्सवात पंचक्रोशीतील भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. दरवर्षीप्रमाणे यंदाही पुण्यतिथीनिमित्त शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आले होते. निरपूर येथील हरिभक्त पारायण रामदास महाराज तायडे यांच्या अमृततुल्य वाणीतून ही कथा सादर करण्यात आली असून त्यांच्या प्रवचनास भाविकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. मिरवणुकीदरम्यान गावकऱ्यांनी कथावाचक हरिभक्त पारायण रामदास महाराज तायडे यांचे पारंपरिक पूजन करून स्वागत केले. गावातील प्रत्येक घरासमोर सडा रांगोळ्यांनी सजावट केल्याने परिसर दिवाळी उत्सवासारखा उजळून निघाला होता. चांगेफळ बुद्रुकमध्ये श्री केशवराव महाराज पुण्यतिथी साजरी करण्याची परंपरा मागील चारशे वर्षापासून अखंडितपणे सुरू आहे. गावकऱ्यांच्या उत्साहामुळे आणि भक्तिभावामुळे ही परंपरा आजही तितक्याच जोमाने जपली जात आहे. भाविकांसाठी भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. पंचक्रोशीतील हजारो भक्तांनी यांचा लाभ घेतला. या उत्साहात निवाना, अकोली, रुदाना, वकाना, खेडा, संग्रामपूर येथील टाळकरी मंडळींनी तसेच महिला भजन मंडळी आणि ढोल पथकांनी सहभाग घेतल्याने मिरवणूक अधिक दिमाखदार झाली. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.